नमस्कार, आपली आजची रेसिपी आहे रव्याचे अप्पे. चला तर मग हे रव्याचे अप्पे बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. त्यासाठी आपण घेतलेला आहे दोन वाट्या रवा. जो रवा आपण उपमासाठी म्हणजेच उपीट करण्यासाठी वापरतो तोच रवा घ्यायचा आहे. त्यामध्ये घेतलेला एक वाटी दही. आता हे थोडं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि दोन वाटी पाणी घालून हे मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स केलेलं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटासाठी आपण हे बाजूला ठेवून देऊयात. तसेच आप्पेच्या या मिश्रणात आपण घालणार आहोत बारीक चिरलेला टोमॅटो, कोथिंबीर, कडीपत्ता आणि मिरची. मिरचीच्या आतला जो पांढरा भाग असतो बियांचा तो मी काढून टाकलेला आहे. आता वीस मिनटं कंप्लीट झालेले आहेत. रवा छान फुललेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये हे सर्व साहित्य घालून घेऊया. तसेच चवीनुसार मीठही घालून घेऊयात आणि ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी ही मध्यम ठेवायची आहे. मला बॅटर थोडं जास्तच घट्ट वाटतंय म्हणून मी थोडंसं पाणी घालून घेऊन त्याला पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. आता हे बॅटर एकदम हवं त्या कन्सिस्टन्सीमध्ये तयार झालेलं आहे. तसंच हे सर्व करत असताना मी appe पात्र गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण appe पात्रामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. प्रथम कडेनं आणि नंतर मध्यभागी असं हे बॅटर आपण भरून घेणार आहोत. त्यानंतर ह्याच्यावर झाकून आपण गॅस मिडियम करून हे appe व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आता एक दोन मिनिटं होत आलेले आहेत. आता आपण appe पलटून घेऊयात. सुरुवातीला एखाद दुसऱ्या लॉटला appe थोडेसे appe पात्राला चिकटू शकतात, पण त्यानंतर appe व्यवस्थित सुटतात. सर्व appe पलटून झाले की आपण पुन्हा एकदा एक दोन ते तीन मिनटं त्याला शेकून घेणार आहोत. appe आता व्यवस्थित भाजून झालेले आहेत. तर आता आपण ते खाण्यासाठी घेऊयात. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.